गुरुवारी महिलांनी या सेवा करायच्या आहे, उपाय करायचे आहेत. सेवा उपाय कोणते ते सांगते. उंबऱ्याला हळदीचं लेपन करावं, भगवान विष्णूंची सेवा करावी, तुळशी मातेला कच्चं दूध अर्पण करावं म्हणजेच निरसं दूध अर्पण करावं, गुरूंची सेवा करावी, स्वामी चरित्र सारामृत पाठ करावा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप 11 माळी कराव्यात. 11 माळी जप करायला तुम्हाला जमत नसेल तर किमान एक माळ तरी जप करावा. गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय तुम्ही वाचू शकता किंवा श्रवण करू शकता. रोज आपल्या संसारिक आयुष्यात जबाबदाऱ्या असतात, त्यामुळे आपल्याला वेळ मिळत नाही. किमान गुरुवारी तरी वेळ काढून गुरूंची सेवा करावी म्हणजेच महाराजांची सेवा करावी. गुरुचरित्र ग्रंथात सांगितलेलं आहे की जेव्हा ईश्वर आपल्यावर कोपतो तेव्हा गुरु आपल्याला तारतात, म्हणून गुरूंची सेवा आवर्जून करावी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.